काय तुझं?
माझ्या घरात राहायचं नाही ग. ए चंद्या, तुला सांगितलं होतं जरा लवकर येत जा, बाटल्या बिटल्या घेऊन, इतक्या उशिरा येतो.
अरे आलोय ना तुझ्यासाठी घेऊन अनिकेत.
पुन्हा? अरे तुझ्यासाठी म्हणजे मी आणली माझ्या पदर, मी पैसे दिले तेव्हा घेऊन आलाय तू. अरे इतका बापाकडे पैसा तुझ्या काय कामाचा नाही. पी धर माझ्याच फुकटची पी, थांब मिक्स करून देतो जरा. काय तुझा बाप कामाचा नाही. एक तर लग्न व्हाय ना तुझं, पेतो तर पेतो आमच्याच पदर पेतो.
दे इकडे मला पिऊ दे.
आईला कुरी पेतो का काय आता? आईच्या गावात कुरीच हाणतोय.
मार तू पण.
मला तुझ्या आणि मी अट्टल बेवडा नाही, मला कुरी नाही लागत, जरा मिक्स करून लागते मला. आईच्या गावात आता करायचं काय बे? जाऊ दे, मी पण कुरीच मारतो आज.
आण इकडं.
कशी प्याला रे तू इतकी कडक? आईला लय बेवडीला काही अट्टल बेवड दिसतंय, कुरीच हाणतंय नुसतं.
लय कडक आहे.
मला सांग, आजपर्यंत किती पुरी बघितलं का?
2-3 पाहिल्या.
मग लग्न का जमाना तुझं?
जरा लोक काड्या करतात जरा.
अरे लोक नाही, तुझा बाप काड्या करतोय.
बाप माझा?
हा, मग कोण करतोय?
माझा बाप काड्या करतोय.
हा, मग कोण करे?
बा
अरे ह्या डोक्यात काय तुझ्या भरलंय का नाही? अं? अरे एवढा मोठा टोंगा झाला तू, बाप तुला रुपया देत नाही आणि तुला पोरगी कोण देणार आहे रे? हा? इतका पैसा लाका तुझ्याकड, तुझ्या बापाकड. तुला अजून दारू मी पाजतोय माझ्या पैशानी.
बापाकडे जाऊन बघतोच.
बापाकड बघतो? अरे बाप तुला घरात ठेवतोय का बघ. तुझ्या जागी मी असतो, मी बाप हाकलून दिला असता, सगळे इस्टेट नाव करून घेतली असती मी माझ्या.
बापाकडे जातो जाता बघतो.
दर अजून पी थोडा, त्याशिवाय तुला काही किक बसायची नाही. हा नक्की. गावात आता काय झालंय माहिती का, मित्र आहे म्हणून तुला सांभाळून घेतोय रे मी, नाही तर तुझ्या जागेवर दुसरा असता तर आतापर्यंत हाकलून दिला असता मी.
बघतो बापाकडे जाऊन.
तू काय बापाकडे बघणार आहे? बापाकडे बघतोय डोंबलं कोण?
बघतो ना कसं माझं लग्न करून देत नाही तेच बघतो मी बापाकडे जाऊन.
अरे तू असा झोळीत जाणार आहे, जा बघ बापाकडे.
बघतो बापाकडे जाऊन. बाप
पैसे देऊ का अजून प्यायला थोडंफार?
दे असले तर दे.
अरे जा, भिकारावलात पैसे मागते. बापाकडून घे, बापाचा पैसा काय काडी लावणार आहे का बाप? आईला आता बाटली नेतो का? बाटली ठेवू आणि जा बापाकडे बघ जरा.
बापाकडे जाऊन बघतोच. नाही घरातून हाकलून दिला तर माझं बी नाव चंदू नाही.
बाप हाकलून देतोय बेन.
चल तू जा तुझं बघ.
आईला पेलं ते पेलं, माझ्याच मुळा उठलंय. येतंय माझंच आणि माझ्याच मुळा बसतंय. आईला ह्याच्या इतका पैसा आहे आणि बाप नुसताच त्याची आई लावल्यावर काय काड्या करतोय काय माहिती. आता देतोय बरोबर हाकलून, मरू दे आपलं काय.
करूया कार्टाला उठलं की बोंबलत फिरतंय, काम बघा ना काही धंदा बघा ना. कामाचं एक तर अवघड झालंय आता, ह्या वयात तर कोणी काम देत नाही.
ए म्हातारे, काय करतो?
अरे आता तर तुझं तर लई आखरीत झालं रे.
आखरीत काय?
मग आता बाटली
तो बाप आहे का सैतान आहे माझा? माझ्या लग्नाचं काय आहे?
लग्नाचं अरे ही अशी अवस्था तुझी बघितल्यावर तुला पोरगी देईल का रे कोणी? सांग बरं काय आता तुला म्हणावं आणि बोलावं. लग्न करायचं म्हणलं माणसाने कसं नीटनाटकं राहिलं पाहिजे. पायात चप्पल नाही तुझ्या, हे काय अवतार हं?
तो बाप आहे का सैतान आहे म्हाताऱ्या? हा.
काय म्हणायचं, अरे बापच आहे, पण आता कुठल्या बापाला वाटतं का आपल्या लेकराची अशी अवस्था असावं म्हणून? हं, काय
2 दिवसात माझं लग्न लावून दिलं पाहिजे तर तर तुला घरात ठेवीन म्हाताऱ्या थेरड्या.
तर 2 दिवसात 2 वर्ष झालं पोरगी बघतोय, कुणी हा म्हणा नाही आपला तमाशा बघून.
हा.
हं, शेजारी पाजारी तरी आपल्या इथं येतोय कुणी मा कशाला दारात? हं? पोरगी
मला बाकी काय सांगायचं नाही म्हाताऱ्या, मला आजची आज पोरगी पाहिजे, मला लग्न लावून दिलं पाहिजे.
अरे कुठून आणायच्या पोरी लगेच? हं? ते काय भाजीपाला आहे तेव्हा गेलं बाजारात आणि दिले धापाचं आणली. हं? चांगली पोरगी भेटावं, चांगली माणसं भेटावं म्हणलं आपण बी चांगलं राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे. आता या अवस्थेत कसं पोरगी सांग बरं. आता एखादा पाहुणा आला आणि दाखवा नवर देव म्हणलं, असं दाखवलं थांबल का माणूस दारात सांग बरं?
मग म्हाताऱ्या माझं लग्न दे ना लावून मग.
अरे कसं लावायचं तुझं लग्न? हे अशी अवस्था असल्यावर जरा सुधार ना, काम धंदा बघ ना. कुठं बी एखाद्या दुकानात कामाला गेला तर तुला 10-5 हजार रुपये भेटतील ना. हम्म. दारू पिऊन पुरी भेटतात, कुठं लग्न होतं?
मला काय सांगू नको, मला 2 लाख रुपये पाहिजेत.
आता 2 लाख इथं अरे
आत्ताच पाहिजेत, नाही तर घराच्या बाहेर जायचं.
शेत कोणी आजारी पडलं घरात तर 10 रुपये नाहीत आणि तू म्हणतो 2 लाख कुठून आणा? इकितो का मला गिराईक बघतो का?
माझं मला 2 लाख पाहिजेत, दिले तर मी घरात ठेवीन,
आणि नाही दिले तर?
नाही दिले तर जायचं कुठं देवी, घरात राहायचं नाही इथं.
काय म्हणावं काय बोला तू संग आता नको
मला 2 लाख पाहिजेत, मला काय सांगायचं नाही.
अरे कुठून आणायचे 2 लाख?
माझे मी तिकडे पोरगी बघतो कोणची.
ऐक, तू नको ऍडमिट करू.
तो म्हातारा इथं राहायचं नाही,
काय तुझं काय काय म्हणावं ह्या लेकराला.
माझ्या घरात राहायचं नाही ग.
अरे बारीक असताना आई मिली, लहानाचा मोठा केला, घर दार सगळं रांकीला लावलं.
नाही, या म्हाताऱ्याची नुसती भुन भुन माग. पोरगी बघ म्हणतोय तर पोरगी पण बघ ना मला.
असं दारू पिऊन रोज तमाशा म्हणले हो याचं लग्न काय म्हणावं काय. आता पैसे 2 लाख रुपये मागवतोय. काय देवाने दिवस आले म्हातारपणी, कुठं जायचं काय खायचं.
परमेश्वरा, अरे हे दिवस बघायचे ऐवजी मरण काय आहे ना. काय करावं काय म्हणून नसन केल्यासाठी दवाखाना देवरुशी भानगडी पैसे दारू सुटाना. काय भूत शिरले डोके त्याच्या. काय राहून उपयोग आहे आता, ते काय ऐकण्यातलं राहिले. परमेश्वरा बघ रे तू त्याच्याकडे आता काय माझं होईन ते होईन. जातो मी. इथं काय कोणाला मागावा, इथं कोणी नाही. मरणाची भूक लागली. बघतो तरी काय ते गणपती कशी. बाप्पा बघ रे आता तूच दुःख हरताय म्हणते. म्हाताऱ्याला काढ्यार बाहेर या दुःखातून. काय आहे का खायला इथे? एखाद्याने बघितलं तर परत लय भूक लागली देवा, माफ कर रे. सुखात आहे चोरी नाही पण पोटासाठी खायचं आलं बघ.
यार हे तर लय भारी येते राव, लय भारी.
अरे हे तर लय मजा येते राव. हो.
चढ वर.
ओय, अरे तिथं ते बाबा काय करतात?
ओय, काय चोर आहे त्यात काय?
चोरट्यात का काय?
हा? चला बरं लवकर.
चलो बरं. ओ काका, ओ काका,
बाप्पा
ओय म्हाताऱ्या, चोरी करतो काय?
ओय.
ओय म्हाताऱ्या, चोरी करतो काय? हा? काय चोरी
नाही रे लेकरांनो, मी कायला काय चोरीन रे इथं.
पैसे नाही तर चोरी करायला आलाय. काय काय चोरलंय सांग बरं इथं.
अरे मी कशाला रे चोरीन, देवाची चोरी करीन हे रे मी. हं?
हा, काय करणार? काय काय तरी चोरलंय तू.
नाही चोरलं रे, लय ऊन लागलं म्हणून सावलीला आलतो जरा.
मग तुला बाहेर नाही का झाड?
खरं सांगू का पोरांनो, मला लय भूक लागली त्याच्यामुळे म्हणलं काय असं.
हो तिथं
दुसरीकडून मागायचं ना, इकडं गणपती खातो का आता?
अरे गणपती म्हणलं काय बी तिथं नारळ फिरळ काय म्हणलं खाईन थोडस पोटाला तेवढं.
जाऊ द्या, म्हातारीला भूक लागली तेवढा तो प्रसाद नारळ देऊन टाक.
खाऊ का खाऊ का?
हा बर, खा झाला एवढं खा.
हा हा.
वाटलं तर इथं आराम करा हा.
हो हो.
पण जाताना काही नेऊ नका बरं का, नाही तर परत.
अरे तुमचं लेकर नाही रे नाही रे लेकरांनो, तुमचं कशाला काही नाही.
हा, नाही तर आमच्या लाईटी पेटी मशीन बिघडावता आणि चोरवता.
मी उलट आता तुम्हाला दिलं पाहिजे काहीतरी, पण आता मीच भिकारी उपाशी मरतोय, काय देतो तुम्हाला? एवढा प्रसाद खातो तुमचा, गडीभर बसतो मग आपला पुढे जातो.
हो.
चालते.
हा, जाऊ का?
हो हो.
चला रे.
मी म्हणलं काय कोण चोरी करत आहे.
परमेश्वरा,
चला.
काय काय रे अजून बघायला लावशील मला. काय पाप केलं तर मी तो होताही फेडायचं आलं. मरण का द्यायला काय रे? देवा पुढचा प्रसाद घेऊन किती दिवस जगल मी? कुणाच्या दारात जाऊन कुणाला भीक मागू? बरं भीक तरी देताना माणूस लय चांगल्या मानाने देतोय का? वाकडं तिकडं बोलत येत. चार ठिकाणी काम मागितलं तर कोणी काम द्यायना. काय काम व्हायचं तुझ्याच्यानी? त्यांचं बी बरोबर आहे. काय काम करू शकतोय म्हातारा माणूस? बघ रे.
अहो, कोण बाबा आहे? हो बाबा, काय झालं?
काय सांगायचं काय?
हा, उठा उठा.
भूक लागली म्हणून देवा, भूक लागली म्हणून देवाचा प्रसाद घेतला होता खायला थोडा.
काय झालं? बर, मग रडताय का म्हणून?
कोणी हाणलं काय तुम्हाला?
आणलं नाही,
मग
पण उपासमारीचा बाप भटकतोय भटकतोय भटकतोय. कुणी काम द्यायना, कुणी भाकर द्यायना. पोरांनी घराच्या बाहेर काढ.
पोरांना घराच्या बाहेर काढलंय का म्हणून?
पैसे मागत होतो ना, आता कुठून पैसे द्यायचे त्याला?
हा होय.
केवढा पोरगा आहे तुमचा? मोठा आहे.
आणि त्याची बायको?
अहो लग्नच नाही झालं. रोज उठसूट दारू पिते आणि म्हणते मला पोरगी बघ, लग्न कर. चांगल्याला पोरी भेटणार सांगा, पेतडाला कोण पोरगी देतो?
आयला, मग आता ते पोरग एकटंच आहे काय घरी?
हा ना, एकटंच आहे आता.
एसटी त्याच्या नावावर केली काय?
मग काय ते सगळे त्याच्या नावावर.
मग इथं चुकलं बाबा तुमचं.
घरदार नाही इकून खाल्लं म्हणजे बर. काय काय
अवघड आहे बा. मग आता काय करणार?
काय कुठं भेटलं तर काम करायचं, नाही तर भीक मागायची आणि जगायचं. आणि त्याच्या पुढं काहीच नाही जमलं तर कुठंतरी आत्महत्या करून जीव सोडायचा, दुसरं
थांबा, आम्ही त्या अध्यक्षाला बोलवतो, आपण काहीतरी मार्ग काढू.
तुम्ही नका काळजी करू, थांबा इथं वाटलं तुम्ही. हा,
फोन लावतो मी, थांबा.
काय मार्ग नाही. तुमच्याकडे काही काम धंदा असेल तर मला कामाला ठेवा. काही देऊ नका, फक्त दोन टाइम भाकर द्या.
बर बर, ठीक आहे. नका काळजी करू, थांबा तुम्ही.
हॅलो.
हा, काय रे प्रशांत?
अहो, इथं मंडळात या बरं, ते एक जरा बाबा आले, त्यांना त्यांच्या मुलाने घराच्या बाहेर काढले.
कोण रे, कुठले?
काय माहित, तुम्ही आल्यावर ओळखता ना आता, आम्ही तर काय ओळखलं नाही त्यांना. या बरं, रडतायत जरा ते.
असली लेकरं तर चांगली असावं.
बाबा मग एकच मुलगा आहे काय तुम्हाला?
अहो एकच पोरग, तिची लहानपणी आई वारली, कसं लहानाचं मोठं केलं, शिकवलं, सगळ्या गोष्टी. कशाचं काय कोणाच्या संगतीला बसते, काय करते, दारू पिऊन यायला.
आजकालचे पोरच लय अवघड आहे.
या बाबा बाहेर आपण काय करू, ते अध्यक्ष येते, हळूच हळूच बघू तुमचं काय, आपण ते लावते
चला, ते अध्यक्ष येते.
काय हो?
ना वेडले वाटतेच.
काय सांगायचं.
होईल सगळं ठीक, नका काळजी करू तुम्ही.
काय जेवण बिवण केलं की नाही?
नाही ना हो, भूक लागली म्हणूनच म्हणलं आता देवा पुढला प्रसाद. ती बी लेकरं म्हणले काय चोरायला आलाय माणूस, म्हणलं आता कशाला चोरी करेल.
हा ना, ते तुम्ही त्यांना वाटलं साऊंड बिऊंड काय नेता का काय?
हा ना, आता लेकरांची
अर संजू ताते तुम्ही?
हो ये. तुम्ही ओळखता काय?
आणि मग अहो गावातलेच आहेत आपल्या, ओळखत कसं नाही मी?
कोण येत?
या बरं इकडे. काय आलं संजू ताते?
काय लेकरांनी धक्के मारून घराच्या बाहेर काढलं. रोज उठसूट दारू पिते, मारहाण, शिव्या गाळी, कवर शेजाऱ्या पाजाऱ्याला तमाशा दाखवायचा.
चोखान व्हायचं ना तुम्ही त्याला जरा.
काय कणकवतो आता ह्या वयात मला ती लेकरू कुठं ऐकत असते का? मला मारीन आणि बाहेर काढलं.
अध्यक्ष, तुम्ही ते पोराला ओळखता का काय?
ओळखतो की.
अरे मग त्याला चांगला अद्दल घडवा ना त्याला मग.
अरे येऊ का त्याचा जोडीदार आहे अनिकेत. अनिकेत इकडे.
हो अध्यक्ष, काय झालं?
हे असतं बघा कायम त्याच्या बरोबर.
चंदू कुठे?
असेल की घरी गेलता आत्ताच.
त्याला घेऊन ये पटकन जा.
अहो, ह्यो बी पेरायला वाटतोय.
याचा वास येतोय आता.
मग
हा,
त्याला घेऊन ये पटकन, दोघांकडे बघतो तो.
हे संगत पेलेत काय ना मग.
असल्याच संगती हो यांना काय सांगायचे. तो चांगल्यांच्यात उठावं बसावं.
नाही नाही, तू थांबा, मी बरोबर त्याला सुधरवतो आता. कस काय सुधरत आहे तो पाहतो ना मी.
हो, लय लय बेकार परिस्थिती आणली हो.
अहो त्याला काय कमी का? सगळं कमवून ठेवलंय बापानी.
आणि एकुलतं एकच आहे वरून घरामध्ये, तरी बापाला आणतोय म्हणलो कसं.
आणि मग अहो पण त्याला काही कमी बी नाही, त्यांनी सगळं करून ठेवलंय. बरं लाडात वाढवलाय त्याला.
काय सांगायचं.
काय अडचण आहे बाबा त्याला?
आणि त्याला कस काय सवय लागली हो दारूचं? लक्ष दिलं नाही का तुम्ही?
काय आता मग लक्ष किती द्यावं कळीत लेकरांची.
अहो त्या मित्र आहे ती संगत अहो, अहो, वेगळंच.
अरे लय झुलतय राव हे.
आले हे जोडदार यांचे वाले.
कसं
या याला या या.
शुद्ध आहे का भाऊ? अय भाऊ, शुद्ध आहे का तुला?
कोण आहे हे? कोण आहे?
कसं काय
ओळखतो का?
माझं म्हातारं आहे ती.
मग लाज नाही का वाटत घराच्या बाहेर काढायला?
माझं लग्न लावून देत नाही ते म्हातारं, म्हणून मी घराच्या बाहेर काढलं.
अरे तुझी लायकी का लग्न करायची भाड्या? हा, लाज वाटते तुला लग्न करायचं म्हणतो?
बघा ना आता अशा अवस्थेत.
असं पेल्यावर कसं लग्न करा तुझं?
त्याला गुंड्या लावता येणार सुईच्या पाहिलं का कपडे?
हा,
तर बघा ना काय केलंय राडा. इज्जत घालवतो का बापाची? किती इज्जत आहे राव त्या माणसाची गावात.
म्हाताऱ्याला सांगा मग माझं लग्न लावून द्यायला.
अहो,
तुला लग्न करायचंय का?
हा.
तुला 3 महिने दारू सोडावं लागेल, सोडशील का?
सोडेन.
बघा.
अजिबात दारूला हात लावायचा नाही तू.
आणि जरा एक गोष्ट लक्षात ठेव, त्या बापाने काबाड कष्ट केलेले तुझ्यासाठी.
केलेत का नाही?
त्याला माहित नाही का?
केलं.
विचारा ना त्याला कुठं कुठं काम केली जाऊन ते.
अहो पण बापाने पैसे द्यायला पाहिजे ना याला पैसे.
हे असलेच
ही संगत असली नाही का?
त्याला फटका जरा.
ही संगत मित्र नाही नसलं पाहिजे नाही का?
ही हा असे मित्र असले ना हे असं वळण लागत मग.
हा.
नाही नाही, यात कसं आहे माहिती का, याची बी चूक नाही आणि ह्यांची बी चूक नाही, म्हणायला तर दोघांची बी चूक आहे. तुम्ही बी लक्ष द्यायला पाहिजे होते त्याला पहिल्यापासून.
कवर देणार लक्ष. 10वी 11वी 12वी पर्यंत माणसं ठेवतात लक्ष, आता तिथून पुढं तर शहाणं व्हायला पाहिजे ना लेकरांना.
ते ओके भाऊ, तुला आत्ताच सावध करतोय, नंतर गाठ मायाशी. तू लग्न करायचंय ना?
लग्न करा.
नाही तर अध्यक्ष याच्यावर पोलीस केस करा, जाऊ द्या मोर.
नाही नाही, तरुण पोरग आहे, पोलीस बिलीस नको.
पोलीस.
ऐक काय, 3 महिने कंप्लीट दारू पण ठेवायची तर तुझं लग्न लागल.
चालतं.
तोंड काय बघतो, पाय पड त्यांच्या, माफी माग.
चुकलं माझं.
पाया पड.
पण नीटनाट करायला मला तरी वाटतं का हो आपलं लेकरू बिगर लग्नाचं राहावं म्हणून.
वर आता त्याला
उभं राहता येणार त्याला. अरे बाप आहे तर आहे तुझं, नंतर काय करशील?
उपाशी हो मरण, दुसरं काय करायचं.
घरात स्वयंपाक ते करतेत, करतेत का नाही?
चूक झाली माझी.
हाय का म्हातारी तुला आजपर्यंत कोणी खाऊ घातले?
बाबा.
पैसे मरशील ना मग तू.
मग एक मी काय म्हणतो, उपाशी मर घरात, त्यांना राहू दे घराच्या बाहेर, मी पोचतो त्यांना. चल हा, जमन का?
आणि याची संगत पहिली सोडायची बरं का. बरं काय असं नाद नको लावू.
काहीतरी काम धंदे करा.
हा
मी चुकलो.
काम कर जरा. जबळे
सुधारशील का भाऊ, सुधारशील ना?
जा जाऊ दे त्यांना घेऊन.
घरी नाही आता आणि परत
जा घरी चल.
चला बाबा.
काढ नको घरच्या बाहेर हा?
बाबा चला, माझ्याकडून चूक झाली.
भाऊ काय करत नाही आजकालचे बाप.
अध्यक्ष अवघडच आहे राव हे.
हा, बघ ना,
लग्न नाही म्हणून बापाला घराच्या बाहेर काढले आणि ही पेत मारण्याचं कोण लग्न लावणार आहे त्याचं?
चुकीचं आहे ना राव हे. काय खरं नाही. अरे लय किस्से घडतात आजकाल गावात नाही बाहेर पण मी बघतो ना, ते मध्ये एकाने आईला घराच्या बाहेर काढलं. अरे जन्म दिलाय ते आईनं तुम्हाला आणि तिला घराच्या बाहेर काढलं तुम्ही. बायकोचं ऐकून
आजकालच्या लोकांना आई बाबाची किंमतच नाही राव खरंच.
बरं झालं तुमच्या ओळखीचं होतं, नाही तर आम्ही त्याला कुठं नेलं असतं.
नाही तर काय.
बरं चला, ते मंडळाचं साऊंड ते अजून आणायच्यात, ते बघायचं आपल्याला. चला ते काम.
चला.